बंद करू का थोडं?
चालूच राहतं. ठेवा, आपण पुन्हा काढू. कांदा ते सगळं हे चिरलंय ना?
चिरलंय ना.
तुम्हाला दमच नाही ना म्हणा ना.
भूक लागली ना.
बरं, भूक लागली बाई.
कांदा, टमाटे, ह्या बाकी मिरची, पोहे आणून दिलेत.
बघा, वार लागत आहे. सगळं आहे. ऐका ना.
हम्म.
सगळं आहे हो.
हम्म.
पण वारं लागत आहे. दिवसा पोहे करून खाणार, सकाळ सकाळ किंवा संध्याकाळी स्वयंपाक बनवून खावा.
तिथं ह्याला वार लागत, पण पोटात वार लागायला ना सगळं.
बघा ना, मग इथं कसं होईल वारं.
पोटातलं वारं कसं थांबन?
सगळं खरं झालं, पण गोड केलंच नाही आणि कशाची पोहे बनवायचे?
कसलंच नाही.
कसलंच नाही.
मग काय अवघडच झालं आता.
जाऊन आणायचे.
दे पैसे.
माझ्याकडे नाही तर पैसे. तुम्ही उधार आणा, पदार आणा, कसं आणा.
तर अवघड आहे की.
तुम्हाला काल का परवा दिवशी सांगितलं होतं, म्हणजे कसं संपलं. बरं झालं तेल आणलं, तेल नव्हतं 2 दिवस झाले. किती टाकावं तेल? ते चरचरा बी माझ्या मगापासून झाले.
आणि ते कांदा आणि ते काय टाकून आधीच भाजलंस का काय?
काय करू मग आता, रिकामं जाण्यापेक्षा आपलं चूल म्हणलं.
माणूस आहेस. कसं झालंय?
भारी झालं.
पोहे पोहे, मिरच्यान, कांदान, टमाटन. हवा काही इथं पोहे भिजू घातलेत.
तुम्ही काय बी खाय बसला, काय बी खाय बसला तो तुम्ही.
काय बी खायला बसलोत म्हणजे आता.
घरी
खाड्यावर आहेत, मस्त चटकदार खावा म्हणलं जरा.
खा चटक.
बने बने पटकून.
डबा एक कसला पीठ आणला काय?
काय सांगते?
तुम्ही गपच नाही.
ते पिठाचा डबा बी तसलाच सगळं.
अहो, सगळं खरं झालं.
हां.
तुम्ही कोथिंबीर कापली ना, कोथिंबीर आहे त्याच्यामध्ये.
खरं का?
हो. कापतात का?
तूच का पाहता.
आणि
कोथंबीरच नाही म्हणून कोथंबीर हाय हाय हाय.
आहे ना.
हां हा बाक.
दे इकडे वेळ आला.
हे येळा.
कोथिंबीर, चटमट कोथिंबीर, चटक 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 चटक. काय चव आहे भाजीपाल्यामध्ये बी. ऊसाचा पाला कातरून खाल्ल्यावर त्याच्यामध्ये कोथिंबीरीची चव येत नाही.
काही बी काय?
हं?
काही बी काय म्हणते?
काही बी खायला बनवले बघा ना, कितीच भारी भारी बनवले. कोथिंबीरचा पाला टाकलं की कसा वास येतो मस्त नाकाला. छान खुशबुदार. आणि ऊसाचा पाला असा चिरून टाकला म्हणून कसा वास येईन? मग ऊसाचा वास येईन का? साखरेवाणी वास. असे टाकायचे का?
टाक ना. तेल टाक एखादी पळी, शेंगटवाणी करू नको.
पाच पळ्या तेल टाकले. तेल खावा नाही माणसाने. तेल काय खाऊ खाऊ माणूस गबरू होतो.
पोहे कसे मस्तपैकी असे मोकळे मोकळे झाले पाहिजे, चिखलावाणी करू नको.
पोह्यावर असते.
काय पोह्यावर असते?
पोहे करण्यावर असते मला. दिदू, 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 भूक लागली का? का नाही लागली? शेंगा टाकायच्या का थोड्या?
कोणच्या?
कसले?
आणि शेंगदाणे नको टाकू, खात नाहीत लेकरं.
अहो, लेकरं निवडून खाते ना, आपण खाऊ ना.
कशाचे निवडून? अरे असेच भारी लागतात कांदा आणि ते.
नाही, मला नाहीत आवडत.
काय अड्यावणी करतेस? हां.
एवढेच राहिले दोन चार आता.
म्हणजे खातेत नाही तर वाटोळ करते.
त्यांना द्यायचीच नाही. लय भूक लागली.
बस, बस, बस.
बस.
तू ह्या पुरती निवडून खाय.
बरं, हा.
लय लवकर आलेत लोक.
उद्या खाडा आहे म्हणून.
खाडं नाही, जवळ आहे माणसं आहेत ना. आणि जवळ चालणारे माणसं आहेत, बाकीचे कोणी लांब लांब चालते. सरजाची बी एक पत्री गेली. <coughs> आधी टाक म्हणलं तर नाही टाकला, मोकाट्या टाकायली काय कमी पडल्या?
त्याला किती तेल टाकलं तर खायला लागले, पण त्याला काय करावं आम्ही?
मग त्याच्यामुळं आधी टाक म्हणलं, मसाला भाजन जरा चांगला.
भाजू. झाकून भाजू.
बस.
भाजू दे. शिजू दे जरा हळूहळू.
पटकन कर गड्या, लय भूक लागल्या.
हां.
चहा पाव खाल्लाय, वळवळ वळवळ व्हायला आता.
स्वयंपाक कवा व्हायचा म्हणून मी म्हणलं पोहे.
राताचा मरणाचा स्वयंपाक होता म्हणून पोहे का का
कुठं स्वयंपाक होता रे?
म्हणलं की नकोच वाटते हा? आता मांडला तुमच्या पुढे तर.
कुठं होता? नाही का, आता राहू दे, आता पोहे बनवले, <laughs> पोहे बनवले बोले.
खाऊ दे माणसाने ह्याच्यात काढी जाणार, येड्यात काढी जाणार माणसाला समोर.
तुला कवा येड्यात काढले?
आता म्हणतात स्वयंपाक नाही केला आणि उडं काय तरी वगैरे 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 वगैरे. आता सगळेच बैल हे करायचे ते.
काय करायचे?
पत्रा मारायला हे करायचे.
हां, हाय सुट्टी आता सगळ्यालाच पात्र एक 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 पडली सगळ्याची. झालं का?
चालेल चालेल. जरा मसाला
टाक ना, टाक ना.
जरा मसाला या इथं आता, चला. असले पोहे होणार जबर. असले पोहेच नाही, लयच भारी पोहे होणार इथे. तुम्ही म्हणलात का त्याच्यापेक्षा बी भारी पोहे.
वासलं यायला एवढा भारी खरंच कोथिंबीर आणि हे न, हा हा. वाटच बघायची पळाली आता.
वाट बघायची पाळी.
हम्म.
असं धरा ना हे करताना.
हम्म? बाबा. लय झालं ना मसाला अबा.
अगो, लय चटका बसतो. तरी तेल कमीच पडायला मला.
हम्म.
तरी तेल कमी.
राहू दे आता, नको टाकू.
खळखळीत खुळखुळीत झाले मला.
काय झालं, ढकला ना काय?
झोपलं गेलं.
गळून गेली रे बा.
अहो, काम तसलं उसाचं मालक.
हम्म. असतं ना तेवढं जेवायला विश्रांती होती म्हणे एखादा दिवस. माणूस 2-4 दिवस काम जरा खळखळीत करतं. हं? जीवनात कामच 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 करायचे. हं? कामच करायचे जीवनात.
I am ready.
झालं ओके?
ओके.
घे खाली चल. लिंबू आहे काय एखादं?
चटई चटई.
वाढ. हम्म. मला तर मिरच्या बघून भेव वाटलं.
मिरच्या बघून भ्यास.
कापल्यात मी आज पण आता.
खायला.
बघू दे, बघू दे.
मिरच्या चांगल्या असल्या तर खायला चांगल्या. मिरची नाही खायला.
राहू दे आता.
तुम्ही खात ना माझं.
घे इकडं.